एकात एक आईबाबाची लेक, दोनात दोन काय ग?
झालं.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे करीच्या दिवशीचा. ज्या दिवशी म्हणजे संक्रांतीचा दुसरा दिवस असतो ना, त्या दिवसाला आमच्या इकडं Kar म्हणतात. आणि करीच्या दिवशी आमच्या इकडं ना, हे जे आपण वौसा संक्रांतीच्या दिवशी ओसलेला असतो ना, तर त्याच वौशाने आपण एकमेकींच्या ओट्या भरायच्या असतात. तर त्याच्यासाठीच आम्ही इथं सगळेजण जमलो आहे. तर सगळेजण अगोदर हळदी कुंकू लावून घेत आहेत एकमेकांना, मग त्यानंतर ओट्या भरतील. त्यानंतर मस्त असे उखाण्यांचा पण <laughs> कार्यक्रम होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पिल्लूचं बोरनान ज्या दिवशी होतं ना त्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे. पण कालच्या व्हिडिओत मी मुद्दामूनच हे ॲड केलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि मग दोन सेपरेट व्हिडिओ बनवले ना तर ते पाहायलासुद्धा जरा छान वाटतं. तर इथं ना आता मी हळदी कुंकू लावून घेते सगळ्यांना. तर आजच्या दिवशी ना तिळगुळ एकमेकांना नसतात द्यायचे, फक्त हळदी कुंकू द्यायचं असतं आणि ओशाने ओट्या भरायच्या असतात. तिळगुळ करीच्या दिवशी देत नाहीत, त्यामुळे बोरणांच्या वेळेला सुद्धा तिळगुळ देत पण नाही आणि ठेवत पण नाहीत तिथं. तर आता इथून पुढं ना सगळ्यांचे Ukhane स्टार्ट होतील. आता ओट्या भरणं चालू आहे.
तर मग माझ्या वरवाणाचे पैसे साठते ना.
अगो बाई, बाची पुढच्या वर्षाला बाची.
आता तुझ्याच व्हायची अपेक्षेची वाट पाहावं लागल. धर बाई, तू काय घेतलं?
टाकून दिलं का? लय झालं ना. तुला दिलं का मी?
नाही. तुझं काय झालं?
मला इकडे कर ना, अशी बस ना.
सूर्या त्याच्या Oti टाकायचं म्हणतो सोनं ये इकडे आणि तू भर उभा राहा.
पूर्वी का तोंड कर. पुरी आंबाबाई.
धर इथं लगेच इथंच थांब.
आता इथं जवळ आले.
थांबा ना. राहिलं ना, ते कुत्रं खाली बसून राहिले आता जागेवर.
नाव घ्या बरं का, नाव जाते नुसते.
म्हणजे आज त्यासाठी व्हिडिओ करून राहिले त्या नाव निष्ठायला.
Nav नसतेत निष्ठत.
नावाची काय भाषा दिसत
तू सुरुवात तुमच्यापासूनच करू.
माझ्यापासून.
थांबा, पण सगळ्यांचं होऊ द्या आधी, हे ह्यो कार्यक्रम होऊ द्या आणि मग नावाचा घेऊ.
चैतन्य इकडे, चैतन्य इकडे, चल इकडून ये.
मी करते, थांबा.
वरून खाली असतं येडे.
अयो,
ती म्हणते ती मी भरलं का?
ए, इकडे ये.
मी राहिले सगळ्यांची भरायची, थांबा.
हा, तू ये तू निवांत भरून घे आमच्या वाट्या, आमच्यात लगी लागलं तर तुला मग तू व्हिडिओ पुरा होईल.
आमच्या काय
व्हिडिओ पूर्ण होईल तुझा. काय झाले बाई साड्या
जाऊ दे, जाऊ दे. मातीतच मळायला पाहिजे, मग चांगल्या निघत.
झालं प्रिया?
आपल्याला एक दिवस मातीची.
पहिले शाडूच लावायची. आमची आई काळी माती घालायची डोक्यात.
डोक्याला लय काटायचे ना, पदर घेऊन घेऊन लय काटायचे, कॉटनचे लुगडे राहायचे पदर बाहेर घेऊ घेऊ, आणि मग ते थडीची माती काढून धुवायचे.
ते चांगलं निघायचे, हे नाही निघत, कॉटनचे निघतात.
कशाची आली साबण आणि बिबन.
त्या खडकाच्या थडीची ना.
हा हा, मला बी कळत
हा.
धर प्रिया.
सुवर्णाचं आहे तिच्यात.
ज्याची त्याची करंडी सांभाळ.
काय नाही, काय नाही, कोकाच
नाही, कोणी कुठं बदली झाली नाही म्हणजे बघ.
चालू आहे.
लाव मामी. लावते ना. आम्हाला वाटलं तुम्ही दुकानात आहेत का काय, मग नाही हाका मारली.
आम्हाला आवाज आला तुझा.
आला.
तो आवाज बरोबर स्पीकर वाणी जातो.
ऐ, चला वाट्या भरायला.
गा यांना मारित होते.
अहो, मला वाटलं तुम्ही सकाळी सकाळी भरले असता. नाही, तिकडं कोण सकाळी कोण आहे तिथं? शिंदेबाई निसती. ते दोघी नाही.
हे स्नेहाचा व्हिडिओ चांगला घे ग, तिला ते युट्यूबला टाकायचा उद्या.
मग बघू आम्ही संध्याकाळी
तुमचा चांगला दिसा, थांबा तिकडच फिरवते.
आता कालचा येईन आज.
खाली बस. सरसकट ये, तांदूळ फिंदूळ काढून खालून.
नाही बाई, आज कोणाला नाही सवड बघायला.
खरं ते तांदळाचीच Oti आहे.
हम्म.
आम्ही तसेच ते तांदूळ टाकीत असते. आज तसंच असतं आमचं.
धरा मावशी.
काय ते चोळून हुरड्याचं करतात ना वाण,
असं वा, असं वा.
हम्म.
तितक्याला हुरडा सास होतो खाय सारखा.
असं का? आणि आपलीकडे असं राहतो सगळं.
ते आणि सगळं मग ते बोरं बोरं खातात, ते घेतात.
ते असं वल्ल गमेल दे बाई निमिषा. ते चांगला आदले आदले हुरडा होतो एक एकीचा. तुम्ही तुमचं घ्या ना, अकुल करीन बाई.
हा. थांबा एक मिनिट
तुम्ही तुमच्या वाटी भरते, आपले त्यांच्या वाटी भरते.
ते आपली त्यांची
नाही, यांचं आहे.
नाही, मी आणला.
तो का तुमच्या
हे असं.
नाही का? हा.
ताटा सारखेच आहे तरी.
धरा मावशी.
हा. अंग तसं.
या दोघी, तिघी, चौघी, पाच, सहा जणी राहिले.
किती झाले स्नेहा?
अयो,
3, 6, 9, 10, 11 झाले ना ग?
धरा इकडून या.
चार.
12 यार.
12 झाले, 12.
मस्त लय झाले ग बाई.
मजा.
आता एवढ्यांचे नाव ऐकायचे.
हा, आणि तुला
आधी सुवर्णाताईचं ऐकायचं.
अगं खाली तरी बसा, आला का
तारा मावशी यार, बाई यार.
बसा खाली, इकडून येऊ सगळ्या.
यांची राहिली.
ओ मावशी, धरा.
गायकवाड मावशी घ्या.
या इथं बसा.
अशा कोल्ड ड्रिंक करून बसायचं सगळ्यांनी, तर एक इकडं आणि एक पंक्तीला कशी सापटीने जेवायला बसल्यात.
हा, हेच नाही अजिबात. खडे लई आहे तिथं बसायला ना.
प्रिया इकडून ये.
ए इकडून लागून.
गोल कर, गोल कर.
काय का बरं का?
थांबा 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 थांबा.
ऐका आधी.
अहो थांबा ना, आमची Oti भरू द्या, मग मी बसते.
बघाच नाही त्यो.
आते.
काय त्याला वाटलं मी आलेच नाही बे, बघ ना.
ए, तिला बोलायला गेलाय.
मी बघ कशी गंमत करतो माझ्या
दार वाजतोय तो.
हा ना, आत्या म्हणतो.
अरे तुला दिसते काय? आके आता बाय, काय कळा रे?
तूच भरली बाई वाटी.
बाकी आली ती इकडे.
मस्त बसू आता.
हा, मी राहील, चाल या इकडे.
कुठं बस माझी जागा.
मला कुकला सर ना माझा काय
बोर आणले तुम्ही मग?
आम्ही त्या दिवशीच बाजारातून आणलेले आहे रविवारीच. मी आधीच सगळी पूर्वतयारी करत आहे.
त्याला वाटलं मी आलेच नाही. हा, दार वाजतोय, वाजतोय, आके, आके. त्याच्या बाप नाही, त्याचा बाप बी आके म्हणतो, ते हाका मारतो मग.
घरातून बी मारतो तो हा का? आता दार वाजायला गेलता ना.
हा, दार वाजवून हाका मारून.
हा, आक्केच म्हणतो तो त्यांना.
ते सागर बी जाते तर बोलायचं सगळे पटत नाही त्याला.
बरं, आमचे लहानपणी तसंच म्हणायचे.
हा.
अक्केच म्हणायचे. मग आता काय म्हणते?
आता आत्या म्हणते.
ते म्हणून मोठा झाला राहते है ना?
लावंडी आजीची.
त्यांची लाईन.
हम्म.
मोहनरावचं नाव घेते लक्ष्मण शिंदेची बहीण.
हम्म, घ्या आता तुम्ही.
तिकडून घे ना, असं मला नाही येत लगेच.
मग गायकवाड मावशी ते घेते, तू नंतर शेवट घे तुला.
नाही काय घेतात ना, धर ना आता.
चायताली आहे ना नितीन.
चैताली पुढं आहे ना.
चायताली नाव घ्यायचं.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, प्रभाकर रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, अरे काय झालं?
हे लोक
लॉक नाही झालं ते, उन्हामुळे ना अंधार पडतो त्याचा.
ग्लासात लिंबाचा अर्क, बबनरावचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
आयो. <laughs> लय भारी आहे.
सूर्यताई राहिले आवरा. तिचा हिडो पुरा झालाच पाहिजे.
महादेवाच्या मंदिराला सोन्याची ईट, पोपटरावांचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
नीट. हा, घ्या चला.
तुला काय येतं?
बोर लावून बाई राहिल्या ना.
मला काय घ्यायचंय ते मी विसरले ना.
काळी कपेली गाय उतारली कानाला, सूर्यभानचं नाव घेते Sankrant च्या सणाला.
लावंडे मामी राहिले.
पौर्णिमेचं चंद्र गुंफीते जाळ्यात, संभाजीरावांचं नाव घेते सवासणींच्या मेळ्यात.
टाळ्या घ्या बरं, टाळ्या एकदा टाळ्या उद्या घ्या चला.
दारात होता वटा, वटार होते वृंदावन, वृंदावन मध्ये लावते तुळस, सज्जनरावांचं नाव घेते सवासणीच्या वेळेस मेळे. सुवर्ण राहिली, सुवर्ण पुढे ना.
पाठ करीत
पाट नाही करीत. पाती पाती.
हा
म्हणते का?
थांबा.
तांदळाला इंग्लिश मध्ये म्हणतात राईस, चंद्रकांत राव हीच पहिली चॉईस.
अगो बाई, लयच भारी चॉईस.
पहिलेच आम्ही सुरुवातीला चॉईस केली, 17 घर नाही.
तुम्ही चॉईस केली, त्यांची पण पहिली चॉईस आहे ती.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सतीशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा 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 वा. हे चॉईसला नाही वाजवल्या बरं टाळ्या. सून होती म्हणून मुद्दा म्हणून नाही वाजवले आहे ना. सुनाला कशाला वा वाय करायची.
हे जुनं नाव आहे ना, त्यामुळे टाळ्या वाजवले. नवे नवे नावाला टाळ्या वाजतात. जुने नाव राहते ते महादेव महादेव लय दिसाचा महादेव.
त्यात काय खंतच व्हायला.
घेतलं का? तुम्ही घेतलं काय?
आता काय म्हणतो, मोहनरावचं नाव घेते शंकर शिंदेची लेख.
छान छान छान. टाळ्या टाळ्या टाळ्या.
काय ते नाव घे.
नितीन.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून.
पिंडीवर
बेल
वाहते वाकून.
नितीनचं नाव घेते.
नितीनचं नाव घेते.
नितीनचं
नाव घेते.
घेते.
नाव घेते घेते तुमचा मान राखून.
घेते तुमचा मान राखून.
छान छान नाव शिकवलं. टाळ्या वाजल्यात नाही. हा.
माझ्या डोळ्यात गेले.
वाजवलं ना.
ती राहिली, प्रिया राहिली, तुझा व्हिडिओ पुरा कर.
आता मी म्हणते.
थांबा, आता मी म्हणते.
लवकर होत पण नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी सगळेच घालतात काळी साडी. Makarsankranti च्या दिवशी सगळेच घालतात काळी साडी. ते मला प्रेमाने म्हणतात वेडी, ते मला म्हणतात प्रेमाने वेडी. मी त्यांना देते तिळगुळ
आणि रेवडी.
तिळगुळाची वडी. आणि अशीच आमची जोडी राहू दे, किशोरची आणि माझी
जोडी.
यांची राहू द्या जोडी असं आहे.
हा, काय वाजवा आले, भारी घेतलं, मोठं घेतलं मोठं. एकात एक आईबाबाची लेक, दोनात मूग सासू सासऱ्यांची सून, तीनात दही आनंदची बहीण, चारात काशी शिंदेची भाशी आणि पाचात पाणी सागररावांची राणी.
हा, हजारे घेते, हजाराची घेते साडी, 500चा घेते पलंग. मोहनरावनी किती माझ्यावर ठुली नजर, तर माझ्या डोक्यावर आहे पदर. हा का, केला का नाही ते?
केलाय केलाय, चालू आहे. त्या तिला ऐकायचं आता अजून एक घ्या दुसरा, आता दुसरा घ्या.
पडून जाऊ दे तिला.
पाय पडला ती म्हणते थांबा थांबा तर.
मोतीचूर.
रात्रीच.
माझे सेम आहेत असे.
Oti भरायला.
उभी होते मळ्यात.
आवाज गेला तळ्यात, त्यांचं नाव घेते मी सवासणीच्या मेळ्यात.
राणी हार होता गळ्यात आणि त्याच्या पुढचं सांगते मी. आणि काय हो?
मलाच माहित नाही, मी माग येत होते, तुम्ही दोघी मध्येच पीठ टाकले. मी काय सांगते ते उकडं.